नमस्कार मित्रांनो, आणि आपण ओढ गावाकडच्या या चॅनलमध्ये चाललेलो आपण तळ्यावरती. आणि पाहू शकता आपल्या पाठी खूप आहेत. आणि आपण आता जी वाट आहे ना मांजरीच्या ओढाची, त्या वाटेत चाललो. नाही बघा आपलं जो ओढ गावाकडच्या चॅनलचा सर्वे सर्वा अक्षा भाऊ, अक्षा भाऊचं हे घर आहे आणि त्याच्या घरीच गणपती बसतो. आणि आपण चाललोय त्या अशा वाटेने ना, खूप वाट चांगली आहे. आणि आता जे गणपती आपण जिकडे विसर्जन करतो तिकडे पोहायला जाणार आहोत. आणि हे बघा, हे आपले फौजी आणि हे आता 10 दिवसाच्या सुट्टीवर आलेत. काहीतरी बोला तुम्ही.
आम्ही काय बोलू शकतो आता, आपण इथं मजा करायला आलो तर मजा करून घ्या पाहिजे तशी. आता आपण जाऊ पवायला, पोहून बिवून घेऊ आपण आता अलबी बिलबी काढू आणि खाऊ.
आणि खेकडी पण असतात आता, पण गणपतीच्या कारणाने कोण खात नाही, श्रावण असतो, पण खातात काही ठिकाणी खातात, काही ठिकाणी नाही खात. आणि आपण जे सर्वांची वाट बघत होतो ते पाहुणे अक्षाभाऊचे आलेत आणि म्हणजे तो आता आपल्यासोबत पोहायला येईल ही अपेक्षा आहे आमची. पाहू शकता. आणि दाजीच आहेत, अजून कोण नाही पाहुणे, आणि मित्र आहेत त्यांच्यासोबत.
पाहुणे काय दाजीच आहेत.
आणि इथं पाहू शकता इथं आमचे पाठी लाईन खूप आहे.
हे बघा एवढं क्राऊड आलेलं आपल्याला, छत्र्या बित्र्या टॉवेल बिवेल उघडे नांगडे आलेले आहेत.
हँड ओव्हर
काय करायचं तुम्हाला आता, काय सांगू मी, जिकडे तिकडे नुसतं चौकडे.
जिकडे तिकडे नामाचा गजर चाले.
आणि अक्षयचे पाहुणे आलेले आहेत आता. पाहुणे पण कोण आहेत तर दाजी.
आणि तो मानसचा घसा सुकला वरडून, माझी मम्मी येते, माझे पप्पा येत आहेत.
आणि पाहुणे पण कोणतं दाजी आलेले आहेत. हे बघा, हीच ती भोऱ्याची भोरी बहीण,
आणि तिचा पोरगा त्याचा गळा सुकलाय, माझी मम्मी येते थांबा.
त्याचा गाला सुकला. आणि हे भोऱ्याचे दाजी.
मित्रांनो आता सानेवाडी गावामध्ये आलोय आणि पलीकडे जे बघू शकता ते दिसतंय ना, जे बघा थोडंसं झूम करून दाखवतो, हे आपलं कुंबळवणे गाव आहे. या गावामध्ये बघा मंदिर दिसू शकतं आणि इकडे पाहू शकता हे सानेवाडीमध्ये आता पोहोचतोय आम्ही. यावेळेस आम्ही गाडी नाही घेऊन आलो, आम्ही तसंच आलेलो आहे चालत. आणि आमच्यासोबत आज विशेष ज्यांचं कौतुक करेल आम्ही असे व्यक्तिमत्व जे या कुंबळवणे गावाला लाभलेली आहे, सानेवाडी गावाला, पोलादपूर तालुक्याला जी लाभलेली आहे ती म्हणजे <laughs> इंडियन आर्मी फौजी प्रवीण जाधव. जय हिंद भावा.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
आणि हा पण बघा, हा ह्याच्यामध्ये फायर ब्रिगेडमध्ये हा पता जाधव, प्रवीण जाधव यांचा भाऊ. हा आता कुठेतरी आग लागली तर ह्याला फोन केलाय, काय कसं काय करायचं, आग विझवत नाहीये.
पाऊस पाडतोय तिकडे.
हा चला, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, हा नाही का कंटिन्यू फोनवरती बोलत होता, तसंच आता पण बोलतोय. चला, परद्याचा पोरगा कुठे? हे तुम्हाला तर माहितीच असेल सानेवाडी गाव. आणि इकडून वरती गेल्याच्या नंतर आपलं तलाव येतं. आणि जास्त काय मी तलावाचा जाणार रस्ता इंट्रोड्यूस करणार नाही,
कारण आपलं प्रत्येक
हा आहेच. तर डायरेक्ट तळ्यावरती जे काय जे स्टंट करणार आहेत आज, हे जे आर्मी मॅन आलेले आहेत यांचे स्टंट आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि पद्या हा, हे बघा कुंपण कसं केलेलं आहे इकडून पायवाट.
तुझं जाईल अजून एवढी तरी.
मित्रांनो, आज आहे ना लय गरम होतंय आणि ह्या गरमीचा आम्ही असा आनंद घेणार आहे. मस्तपैकी गारगार पाण्यामध्ये आम्ही डायरेक्ट उड्या मारणार आहे. त्यासाठी आम्ही आज तयारीत आलेलो आहे. चला भेटू आता तळ्यामध्ये, कारण की आता मध्ये शूट नाही करणार, कारण खाली चिकटले झाले. उगाच नाही तो ताप पडलो बिडलो तर. स्वरांश. मित्रांनो, फायनली तळ्यावरती आलेलो आहे, पाहू शकता. आणि याची अंडर पडली होती, पताची नाही तुझीच आहे, खाली फाटलेली.
माझी नाही पता तशी. माझी तिथं.
फायनली पाहू शकता मित्रांनो, मागच्या देखील व्हिडिओमध्ये बघितला असाल तुम्ही. बघा किती सुंदर असा नजारा तलावाचा. मित्रांनो, पाणी बघा किती स्वच्छ आहे आणि अशा पाण्यामध्ये आता पोहण्याचा आनंद घेणार आहे आम्ही. इकडे पाहू शकता आता सगळी तयारी चालू आहे यांची. मस्तपैकी आता कपडे वगैरे काढून मस्तपैकी आता उड्या धपाधप धपाधप उड्या मारतील. बघूया पहिला मान कोणाचा आहे आज. आज पहिला मान कोणाचा आहे रे? इकडे पाहू शकता सानेवाडीतले पण आपले मित्रमंडळी. हा, तुम्ही तिघच आले का?
चेंगल्या बोले.
बघा बघा मागून येऊन पण बघा त्यांनी सुरुवात करायला आलेला आहे. पता
असं नाही भाऊ.
होतो ना. हा टाक. वाम गेली वाम. <laughs> लांब लचक वाम आहे. दुसरा नंबर पडद्या लावतोय.
अरे इथे जरा
पोटाला टेकतोय. पदा पाणी जड आहे का कसं हलकं आहे? मग मी उतरू का नको?
काय नाही, तू गेल्यावरती हलकं होईल.
तुझ्यावर आहे, तू उतरला ना हलकं होईल.
ए टाक पडद्या तो बघ पप्पा बघू शकता. तो जो तिथं उडी मारली त्याचा हा पोरगा आहे स्वरांश. ए पडद्या कुठे?
डायरेक्ट वरती या.
पडद्या कुठे?
इकडे ये.
ए चाले, ए आताची घडी काय घालताय, चला पटपट.
ऐक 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 ऐक, ए ऐक, ए ऐक ऐक, इकडे बघ. ए बघ, मी तुला टाकू का तू असा जाशील?
मित्रांनो पाहू शकता इकडं. आणि इकडं आता जे तलावाचं जे आमचं काम चालू आहे, म्हणजे या थोड्या लाद्या निघाल्या होत्या, म्हणजे त्या लाद्यांचं थोडं आता काम करणार आहेत.
टाकलं तर पप्पा मला मारल. असं तर पप्पा आहे बघ, इथे येतोय पप्पा, येतोय येतोय.
त्यासाठी इकडं बघू शकता हे माणसं आलेली आहेत कापड्यावरनं.
नको नको नको, राहू दे. त्या दिवशी सुन्या हिथनं आला आणि हिथनं डायरेक्ट असा गेला.
हे गपे, रडू नको पोराला इथं, हे नको रडू पोराला. हे पूर्ण आरलं इथं जो. मित्रांनो तलावाचा आनंद घेत असताना आज ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो मात्र प्रवीण, तो आपला फौजी बाजला शुभम बघा.
सगळ्यांचे मोठे होत चालले, सगळ्यांचे मोठे होत चालले,
नाही नाही, हे सगळ्यांचे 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 अंडरपॅन्ट बघा आणि ह्याच्या अंडरपॅन्ट बघा.
सगळ्यांचे मोठे होत चालले.
हे टाक उडी, हा चेन काढ आणि बुट घालून टाकतोय.
नाही, चेन काढतोय थांब.
बुट बघा. हे भाड खाऊन उगं बसा ना.
पवनला एकदा असा सोडला होता, हाकला होता.
हे काय भेकऱ्याची शिंग का काय? यानं मशीन काढली होती.
शांत बस, शांत बस.
परद्यान पोराला तयार करतोय. इकडे बघू शकता. ए वाम आली. ए चाले, ए मी बोलतोय, मी बोलतो थांब. ए ए वर घे पता.
वाईचा गणपती हे आणि कुंबळेवनाची तलाव असे बोलला.
ए प्रवीण वर घे. हा
वाईचा गणपती कुंबळवण्याचा तलाव असं बोल म्हणजे करू जा ना वरती.
अरे माणसात उठ्यानु टाका ना, माझे मोबाईल फुल होतोय. टाका. अरे मोबाईल भिजतोय पावसात नी.
हे शिंगरे जरा अंडरपॅन्ट मोठी घ्यायचं.
थांबा आता कोण येतोय? ए उलटी पालटे टाका जरा.
हे सगळ्यांची वेगवेगळी टाका.
हा एक असं
हे कर ना.
टाका. 1 2 3.
फौजी कुठे? फौजी कुठे?
प्रॉपर पाणी आहे का? आहे का अजून काय आहे का? आणि ते छोटे कलाकार दाखव त्यांना.
छोटे कलाकार चिवडतायत.
हा बघा, कुंबळवण्याचा अक्षय कासुर्डे आणि सोपन बुवाचा नातू आधी कासुर्डे. हा बघा.
वाघासारखा पोहतोय बघ, कुत्र्यासारखा तो बघ, कुत्र्यासारखा पोहतोय.
नाही नाही, येते त्याला. आई गं, बेडूक कसं असतं तसंच पोहतोय. याला म्हणतात बेडूक, कुंबळवण्याचा बेडूक बघा. याला म्हणतात कुंबळवण्याचा बेडूक.
हे व्हिडिओ काढ ना. हे बघा, सगळ्यांना काय वाटतं याला पावता येत नाही.
तुझा पाय काय वरती येत नाही.
मित्रांनो, पाहू शकता तलाव, मी भिंतीच्या बाजूला आहे, मला पोहता येतं, पण काय विषय,
मध्ये गेलो होतो पण व्हिडिओ काढणारा कोण नाही.
हा मध्ये गेलो होतो मी, पण व्हिडिओ काढायला कोण नाही, त्यामुळे मी सरळ कॅमेरा माझ्याकडे घेतलेला आहे. धपाधप उड्या टाकता. इकडे थोडं पाणी खडूळ झालेलं आहे, पाहू शकता इकडं.
आता मी मध्ये जातोय फक्त बोल.
आणि मी आता मध्ये जातोय, मी उलटा पण पोहतो, तुम्हाला दाखवतो आता.
हाती घोड्या पालखी,
जय कन्हैयाला.
हाती घोड्या पालखी. आई गो, किती चॉकलेट आहे.
ओढ गावाकडची चॅनल.
हवेला चांगली होती की त्याला. सगळ्यांचा लाडका सोपन बुवाचा नातू.
मित्रांनो, व्हिडिओला इथंच थांबवतो आणि आता चाललोय आम्ही आता घराच्या दिशेने. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असेल तर ओढ गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.